नमस्कार, मी हिना, न्यूज हलचलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. gadchiroli chimur loksabha निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस. सर्वच राजकीय पक्षांचे नेते मतदारांना आकर्षित करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून प्रचारात गुंतले होते. मात्र matadaranchya मनात काय आहे, आपला लोकप्रतिनिधी कसा asawa, matadaranchya उमेदवारांकडून काय apeksha आहे, हे जाणून घेण्यासाठी न्यूज हलचलने काही जागरूक matadaranchya प्रतिक्रिया घेतल्या आहेत. तर चला मग जाणून घेऊया मतदार राजा काय म्हणतात ते.
निवडून येणारा khasdar सामान्य जनतेच्या समस्यांची जाण असणारा asawa. वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत जिल्ह्यामध्ये, बेरोजगारीची समस्या समस्या आहे, एवढ्या मोठ्या नद्या असताना सिंचनाची समस्या आहे, या समस्या सोडवण्याचा खासदारांनी प्रयत्न करावा. अंदरपर्यंत खूप डीपपर्यंत जो अतिसंवेदनशील भाग आहे त्या ठिकाणी रस्त्यांची सुविधा नाही आहे, त्या ठिकाणी पुलांची सुविधा नाही आहे, या प्रत्येक नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागतो. या गोष्टीसाठी खासदारांनी प्रयत्न करावे की जेणेकरून नागरिकांना सुविधा निर्माण झाल्या पाहिजे. नागरिक इंटरमधले नागरिक, अतिदुर्गम भागातले नागरिक सामान्य भागाशी जुडल्या गेले पाहिजे, यासाठीही त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. शैक्षणिक सुविधा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण करायला पाहिजे. इथला स्थानिक gadchiroli जिल्ह्यातला मुलगा मुलगा उच्च शिक्षित झाला पाहिजे, याहीकडे खासदार साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि ऑल ओव्हर जिल्ह्याचा विकास कसा होईल या गोष्टीकडं येणाऱ्या खासदारांनी लक्ष द्यायला पाहिजे.
नवनिर्वाचित खासदार साहेबाकडनं ग्रामीण भागाकडे लक्ष गेलं पाहिजे. ग्रामविकास आणि आदर्श गावाची रचना याकडे विशेष लक्ष केंद्रित व्हायला पाहिजे. त्यामध्ये जसं भारत स्वच्छ अभियानाच्या अंतर्गत विलेजमध्ये, खेडेगावामध्ये गावातील म्हणजे कचरा वगैरे, घाण वगैरे आणि स्वच्छता याबद्दल विशेष लक्ष केंद्रित करण्याकरता शासनाने प्रयत्न केले पाहिजे.
khasdar कोणी निवडून आले त्यांनी तरी त्यांनी आपल्या gadchiroli शहराच्या विकासासाठी, gadchiroli जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करावे. gadchiroli शहर शहरासारखं अजिबात दिसत नाही, तरी gadchiroli शहराचे सौंदर्यीकरण आणि व्यापार वाढवण्यासाठी रेल्वेची आवश्यकता खूप आहे गडचिरोलीला. आणि परत वैद्यकीय महाकॉलेज, वैद्यकीय कॉलेज गडचिरोलीत यावे, बस हे तर काम त्यांनी करावेच करावे.
कोणाचा पे पण असो, आपल्या gadchiroli जिल्ह्यामध्ये केंद्रीय विद्यालय, कॉलेजेस नाही का, जसे हॉस्टेल, सर्व विद्यार्थ्यासाठी सुविधा करणे आणि विद्यार्थ्यांना चांगला शिक्षण मिळाला पाहिजे याच्याकडे लक्ष देणे हे खासदारचे काम आहेत. आम्हाला खासदार कोणाचा पण असो, पण विद्यार्थ्यासाठी चांगली सोय सुविधा शिक्षणाची झाली पाहिजे.
gadchiroliच्या खासदाराकडून आमची व्यापाऱ्यांची हेच apeksha आहे की त्यांनी आमच्या व्यापारी वर्गासाठी मार्केट लाईनमध्ये सुलभ शौचालयाची सुविधा करून द्यायला पाहिजे आणि पार्किंगची व्यवस्था नाही आहे, त्या पार्किंगची व्यवस्था करायला पाहिजे आणि लवकरात लवकर रेल्वेची व्यवस्था इथे gadchiroliपर्यंत पोहोचायला पाहिजे होती. कारण रेल्वे जर आली नाही तर आमची खरेदीची किंमत वाढते आणि आमच्या मार्केटमध्ये वस्तूंची किमती वाढतात, म्हणून पुष्कळसे कस्टमर gadchiroliतून बाहेर चालले, नागपूर किंवा chandrapurला चालले. आमचेच कस्टमर कमी होऊन राहिले, त्यामुळे आमचा व्यापार थोडा कमी होऊन राहिला.
gadchiroli जिल्ह्यामध्ये यावर्षी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने gadchiroli आणि chimur क्षेत्रातील जे खासदार आहेत त्यांच्याकडून आमची सर्वसामान्य नागरिकांची आणि वकील मंडळींची अशी apeksha आहे की त्यांनी आम्ही न्यायक्षेत्रात काम करत असताना आम्हालासुद्धा अनेक अडीअडचणींना सामना करावा लागतो. त्याशिवाय या जिल्ह्यातील जनतेनासुद्धा अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागतो. तर त्या सोडवण्यासंदर्भाने आमच्या न्यायक्षेत्रातही विशेष मदत म्हणून शिवाय जनतेसाठी सुद्धा खासदारांनी उचित प्रयत्न करावेत, शासन दरबारी त्या सोडवण्यासंदर्भाने प्रयत्न करावेत आणि जनतेला आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
इथला आमदार हा कुठल्याही पक्षाचा असला तरी चालेल, परंतु इथल्या विकास कामावर भर देणारा आमदार asawa, khasdar asawa. त्यासाठी काही चांगल्या सुखसुविधा आणि जसं रेल्वे प्र प्रकरण आहे, हा तातडीनं कुठल्याही खामदार खासदारांना केंद्रापर्यंत या गोष्टीची माहिती देऊन आणि जे काही अडचण असेल ते त्यांनी त्वरित त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे.